छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी त्यांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरणाऱ्या गवनेर सरोदे याला अकोले पोलिसांनी अटक केली असून त्याला आज अकोले येथील न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यास एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सरोदे यास अकोले पोलिसांनी पुणे येथील कॅन्टोन्मेंट या भागातून अटक केली होती. त्याला पकडण्यासाठी अकोले पोलिसांनी तीन पथके रवाना केली होती. ही तीनही पथके गेली दोन दिवस त्याचा शोध घेत होती, परंतु गवनेर सरोदे हा मात्र फरार होता. आज दुपारी अकोले येथे त्याला आणण्यात आले. त्यानंतर त्याला अकोले येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. आरोपी गवनेर सरोदे याचे वकीलपत्र मात्र अकोल्यातील कुठल्याही वकिलांनी घेतले नाही, तर पुणे येथील वकील नाईक नवरे यांनी मात्र त्याचे वकीलपत्र घेतले आहे व त्याची बाजू न्यायालयात त्यांनी मांडली. दरम्यान अकोले पोलिसांनी गवनेर सरोदे यास तीन दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. अकोले न्यायालयाने त्यास एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज बोरसे हे करत आहेत. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
गुन्हा दाखल केला. त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेतला असता ते फरार झालेले होते आणि त्या तीन वीस पंचवीस रोजी शिवजयंतीच्या दिवशी अंबड येथील नरेंद्र रामभाऊ भोर यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्याच गावातील गवनेर सरोदे याने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि ते समाज माध्यमामध्ये व्हायरल केलं. त्या अनुषंगाने आम्ही त्यांची रीतसर कंप्लेंट घेतली. त्यानंतर कंप्लेंट घेतल्यानंतर आम्ही बी एन एस नवीन कलम दोनशे नव्याण्णव, एकशे ब्याण्णव व तीन त्रेपन्न प्रमाणे सेशन कमिटीचे काही गुण कलम आहे त्याप्रमाणे त्यांचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेतला असता ते फरार झालेले होते आणि त्याचा मोबाईलचा स्विच ऑफ होता. त्यानंतर आम्ही दोन टीम बनवून आम्ही त्यांचा पुणे, मुंबई, अहिल्यानगर तसंच संगमनेर या भागामध्ये संपूर्ण ठिकाणी परिसरात शोध घेतला, परंतु मिळून आले नाही. आणि आम्हाला काल रात्री आमचे जे गुप्त गुप्तहेर आहेत, गुप्त बातमीदार, त्यांच्यापासून खात्रीशीर न्यू न्यूज भेटली की सदर आरोपी हा म्हणजे गवनेर सरोदे हा पुणे येथे लपून बसला आहे. त्यानुसार आम्ही तेथे गेलो आणि त्याचा शोध घेतला असता तो आम्हाला मिळून आला. त्यानंतर त्यांनी आम्हाला तपासामध्ये कुठल्याही प्रकारचे सहकार्य केलेलं न नव्हतं आणि सहकार्य न केल्यामुळे आम्ही त्यांना रीतसर कायदेशीर सगळ्या गोष्टी सांगून सगळ्या बाबींची पूर्तता करून आम्ही त्याला रीतसर अटक केली. अटक केल्यानंतर आम्ही त्यांना आज मान्य कोर्टामध्ये आणलेलं होतं. आम्ही त्याच्या <clears throat> आम्हाला जो अजून जो तपास करायचा आहे आणि पुराव्याच्या ज्या सगळ्या जोडायच्या आहेत त्याबद्दल आम्हाला त्याचा पी सी आर हवा होता. आम्ही मान्य कोर्टामध्ये कडे तीन दिवस पी सी आर मागितला होता, परंतु म मान्य कोर्टाने एक दिवस पी सी आर दिलेला आहे. आमचा बराचपैकी तपास झालेला आहे आणि एक एक दिवसामध्ये आम्ही बराचसा तपास पूर्ण करू शकू आणि सदर आरोपी विरुद्ध जास्तीत जास्त आणि भक्कम पुरावा तयार करून त्याच्या विरुद्ध आम्ही चार्जशीट पाठवणार आहोत.
समाज माध्यमांना मी आवाहन करू करू इच्छितो की समाज माध्यमांनी पोलीस डिपार्टमेंटशी सम समन्वय साधावा. एखादा काही त्यांना एखादी काही माहिती मिळत असेल किंवा घटनेची माहिती समजली तर किंवा गुन्ह्यांसंबंधी काही माहिती असेल तर त्यांनी पोलिसांशी, पोलीस विभागाशी समन्वय साधून समन्वय साधून त्याची खात्री करावी, क्रॉस व्हेरीफाय करावे, त्यानंतरच सदरची बातमी
सोशल मीडियावर.
प्रसार माध्यमांकडे कडून किंवा सोशल माध्यमांवर टाकावी. याचं कारण असं आहे की आपल्याकडून जी काही बातमी प्रसारित होत असते, संपूर्ण जनता शंभर टक्के त्या बातमीवर विश्वास ठेवत असते आणि ते खरं मानून चालते.
महापुरुषांच्या बाबतीत बोला काही.
तर महापुरुषांच्या बाबतीत आता जी जी घटना घडलेली आहे अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी घटना आहे आणि आम्ही त्या तो जो आरोपी आहे त्याला शंभर टक्के आम्ही त्याला त्याच्या शेवटच्या स्थानापर्यंत पोहोचणार आहोत याची मी खात्री देतो. त्यानंतर इथून पुढे समाज माध्यमांवर असं काही महापुरुषांविषयी असं काही वक्तव्य आलं किंवा काही व्हायरल झालं तर जनतेला सुद्धा मी आणि समाज माध्यमांना सुद्धा, प्रसार माध्यमांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत ते व्हायरल न करता, प्रसारित न करता पहिले पोलिसांनी निदर्शन आणून द्यावे आणि पोलिसांचे निदर्शन आणून द्यावे आणि त्यानंतर आम्ही त्याच्यावर कारवाई करू, जेणेकरून महापुरुषांची अशा लोकांकडून बदनामी होणार नाही याची सगळ्यांची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे.
खात्री खात्री करून घ्या.
त्यानंतर मी अकोलेकर जनतेला खरोखर धन्यवाद व्यक्त करतो की एवढी मोठी घटना घडून सुद्धा सर्व जनते संयम पाळला आणि पोलीस डिपार्टमेंटवर विश्वास ठेवला आणि आम्हाला सहकार्य केलं आणि कुठल्याही परिस्थितीत कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ दिला नाही.
शांत सुव्यवस्था.
कुठल्याही प्रकारे अकोले तालुक्यातील, संपूर्ण तालुक्यातील, नुसते शहरातील नव्हे तर कुठल्याच प्रकारे शांतता भंग होऊ दिली नाही आणि आम्हाला भरपूर वेळ दिला आणि आम्हाला सुद्धा सहकार्य केलं, त्याबद्दल मी अकोलेकरांचा खरोखर धन्यवाद व्यक्त करतो, त्याचे आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. तीन वीस.